नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात. लिंगायत माळी समाज जत यांच्या वतीने क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात महात्मा फुले नगर, अचकनहळ्ळी रोड, जत या ठिकाणी पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री महादेव माळी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, पाटबंधारे विभाग, जत व प्रमुख वक्ते म्हणून माननीय श्री पांडुरंग वाघमोडे, सेवानिवृत्त प्राध्यापक, राजे रामराव महाविद्यालय, जत यांचे मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रमासाठी जतमधील समस्त माळी समाज, पुरुष, महिला, मुलांसह तरुण तसेच शिक्षक, व्यावसायिक, शेतकरी व इतर समाजांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन समस्त लिंगायत माळी समाजाने भोजन व्यवस्थेसह नेटके केले होते. यासाठी अध्यक्ष दीपक माळी, रमेश चिकू माळी, राजेंद्र माळी, प्रोप्रायटर सुनीता लाईट हाऊस जत, श्री सहदेव माळी, नामदेव बेळे, श्रीकांत माळी व इतर समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.